तर फिरसे एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं. आणि फिरसे एकदा आपलं शेड्यूल लागलेलं आहे शूटिंगचं. इकडं तळ्यावरती आलो, इकडं पाठीमागे बघू शकता तुम्ही तळं आहे आणि शूटिंगला स्टार्ट करतोय आज, कारण गेल्या रविवारी काही व्हिडिओ जमला नाही सुपारी असल्यामुळे सुट्टीची, त्यात टायमिंग भेटला नाही, तर आज स्टार्ट केलेला आहे. इकडे शूटिंगसाठी आपली पूर्ण टीम हजर आहे. इकडं असं लुक केलेलं आहे प्रत्येकाचं. इकडं सरांचा लुक इकडं बघा असं आहे. बंधू कुठं आहे?
हा काय बावड्या
हां, हे बघितलं का? हा, ह्याला काय केलं आहे ना इथं, कसं ओळखू येतंय की तू काय मला ओळखू येत नाही, बघितलं का?
येते येते नाही म्हणत होतो.
इकडं सागर पण आहे. आणि हे तुम्ही, तुमचं नाव काय, कुठून
अनिल आहे
ह्याच्या नाका बघ की बावड्या,
आलात?
शिंदेवाडी.
शिंदेवाडीवर.
ह्याच्या ह्याच्या नाका बघ की.
मस्त कामही करतात. हा, नाकाव काय केलं असू द्या, मस्त केले.
दिसलं नाही का तुम्हाला?
आता हे तर मस्त सीन काढून हा राहू दे तुझ्या पैसे ते.
कुणाचं आहे?
आणि स्टार्ट करतोय, पहिला सीन लागतोय. आणि आजची कन्सेप्ट मित्रांनो पूर्ण किडनॅपिंगवर आहे आणि पूर्ण लिहिले नाही, ऑन the spot घेणार आहे आता आम्ही शूट कसं असेल तसं. तर चला स्टार्ट करतो. इकडं सुंदर पण तिकडं तळ्यावर जाऊन बसलेली तर तिकडं. संध्या चला, तर इकडं आलोय बाहेर. तर चला ब्लॉग पूर्ण बघा, जेवढं जेवढं मेकिंग सीन होतं ना तेवढं तुम्हाला बघा भेटेल. त्याला सीन संपला मित्रांनो. आणि इकडं आम्ही माळावरती आलतो ह्या घरी. आता सीन रिया पांडू आणि संध्याचा सीन हे तर झालेला आहे कम्प्लीट. ओके, ए चला आता तिकडं.
हो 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 हो.
हा चला, काय करतो ह्याच्यात काय आहे? काजू बदाम.
काजू बदाम.
चला ए चला का चला. इथला सीन संपला, आता डायरेक्ट रस्त्याचा सीन आहे, किडनॅप केला.
टाळू कॅश ठेवायचं नाही माझ्या पाहिजे. आणि ती पांडाचं पाखरू ह्या रस्त्याने जातोय ना, तिला आज किडनॅपच करायची. एकदा का किडनॅप केली, पैसाच पैसा.
हा चला, आता इकडे संध्याला किडनॅप करायचा सीन आहे.
ए संध्या थोडं
हा चला,
पुढे पुढे तिथं सीन झाला पाहिजे.
गाबर आ करून वरड की तू.
काय
हा हा
काय
चल पाठीमाग कॅमेऱ्याच्या.
रेडी
हा ओके.
ऍक्शन. साय येऊ दे. उतरा उतरा उतरा, पटा पटा पटा. किडनॅप केलं का नाही?
इकडं मंदिरावरती शूटिंगला आलतो, मंदिरावरचं शूटिंग झालं, तर जेवण केलं बघा,
ते नाही का बाहेरच्या देशामध्ये नाव
जेवण झालं समजायचं. चला आता टायमिंग भरपूर झालाय, तीन वाजून गेल्या. बाकी सीन लावायचा, जेवण करून बसल्यात, पटापटा उरकून घ्यावं, उशीर झाला. निघायचं का सर?
ओके
चला अशा प्रकारे शूटिंगचं झालेला एंड, स्क्रिप्ट संपलेली हिथं. आणि तुम्हाला सांगतो संध्याने आज लय केस माझी वाढलेली आहे हा नाही
गप्प बसा तुम्ही.
कोणी ओली कोणा
तुम्ही तुम्हीच लय हे केलंय. सीन होता एक छोटासा, त्याला एवढा हे करून टाकलाय.
येड्यात ती तसंच करायला लागतंय, ते ती डाकू असल्यानं वाटत नाही.
सर आला का आवाज पण?
आणि चला आता ऊन पण इकडं झालेलं आहे, खाली सूर्य गेलेला आहे, तर निघालो आता आम्ही घरी समधी.
अजून कसं
ह्यांनी एक रील्स वगैरे ते बनवले सर, आणि ही नवीन आल्या ते आता शूटिंगला.
कपडे कुठे बरं? ही अय सागर, हे राईटच गवलं.
काय नाव आहे तुमचं?
अनिल
अनिल. कुठून आलात?
शिंदेवाडी.
शिंदे. डाकूचा रोल दिला तुम्हाला. ही रे रेग्युलर आपलं तुम्हाला माहीतच आहे चालू. तर चला तर निघालोय आता घरी डायरेक्ट. आता उद्याच्याला दुसरं शूट आहे, आता जाऊन स्क्रिप्ट
चिंग डबाक डब डब.
होतील.
कॉन्फिडन्स जायचंय.
चला चला.
चला. अरे काय करतोय तू तिला ओम्या? काय करतोय? चावतोय काय? मारचिनला का तिला? तक तक गपला का? गबस ए प्रियंका, हे बघ हिला चावतोय का? तक चावतोय तिला बाटीला. गबस ओम्या, पडन तिला का? गबस सर, तू सोड तिला, गुद मरून मारची नाही. ए उठ, ये आपलं इकडे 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 चल. दा दादा चावतोय, चल चल, दादा चावतोय. या
बारा मिनिटांनी अशी झोपले, आठ वाजताच उठले. पाणी खळा खळा उकळतंय, खळा खळा पाणी
झाले का झोप?
आणि हे उकळत होत म्हणलं, मला वाटलं आंघोळ करून तुम्ही आतमध्ये गेले.
उकळतंय. उठून पण तरी घालायचं की मग.
झालं का? उरकलं का? हा अयो अरे बापरे,
आवरतीये मी.
लुक चेंज झाला का रे तुझा?
कुठं अजून काहीच नाही आवरलं.
अरे निमा निम्यात फिफ्टी टक्के तरी आलाय ना. <laughs> आता एवढं जीन्स पॅन्ट आणि टॉप कुठे गेला काय गे? तुला समजा लुक शोभतात हा,
आवरा आवरा, कॉपीराईट पडेल.
समजा हे होत आहे तुला, समजा लुक शोभतात हा. काय पण होतं, म्हातारीचा लुक शोभतो ह्याचा त्याचा कशाचं काय. तुझं कुठवर आलंय ग?
झालं.
काय केलं हे? काय म्हणतात ह्याला?
तुम्हाला बा
ह्याला काय म्हणतात?
बाजरीची भाकर, भाकर बाजरीची.
बुकर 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 बुजरी म्हण.
अहो ते बोकर वेगळे असते, बोकरेचं झाड असतं बघा, त्याला म्हणतात बोकर, बोकरीचं झाड.
बाई बायको अशी आडवी लावते, बघितले का? काय काय केलं इकडं तो?
ते रात्री
अयो ते द हे कर, व्हिडिओ बनवला का तो?
हा आज काय तर नाही केलंच नाही मी का.
कस काय नाही बनवला? दे की मला शिव्या फिव्या काहीतरी.
मला माणसं खावाडे खानतान चार शिव्या मला देतात.
हे बाटुल्या बाटुल्या, कोणी दिलं?
काय घेऊन आला?
काय दिलंय?
आलाय दादाकडनं आले, दादाने.
कुठनं कोणी दिलं तुला ते? कुठनं नकुला काय आणू कोणाचं उचलून? खारी आणली हिनेला का? खारी आणली कुठनं आणली खारी? कोणी दिली? कुठनं आणली खारी तू?
कुठनं पडली का काय, कुठनं उचलून आणली हिने? ए सर, काय काय झालं, काय झालं? संध्या माव चावली.
ती घे म्हणते, घे म्हणते मला.
ए का ग चावली तिला?
तिला घेतलं ना म्हणून रडायला लागले.
चावली तून कोण कोण चावलं?
मी कुठं काय केलं?
ए का ग संध्या चावली?
मोबाईल मागते की. कुठं काय केलंय?
ती काय म्हणते पोरगे?
आ, थांब, एवढं हे करते, डिलीट करते एवढं. थांब थांब, ती डिलीट कर.
दे दे तिला मोबाईल दे हातात, दे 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 हातात. चावली तुला का?
नाही, मी नाही काय केलं.
बसल्या बसल्या घाल खाल्ला तिचा.
बरं जेवायचं कधी? चला की, भूक लागली मला.
हा वाढ, चल जेवायला चल. काय केलंय तू जेवाय? हो का, हो कशी बोट चलवते बघ आता.
गवारची शेंग.
हिला समज यायला लागले मोबाईल मध्ये.
गेलं काय आपण?
हो
होय, आपण ते गेलो तिकडं.
हो कसं बोट चलतंय बघितलं. काय झालं पूजाची आणि पांडूची भांडणं झाली काय?
लयच ओरडत होते. मी थंबनेल बघून एवढं हे केलं.
खाली जाऊ नये बरं, खाल्ल्या घरी बघ काय.
ते करत होते कपडे.
अ कशी आई सर रे.
आवरू दे बाई राडा, तुम्हाला काय, मला वैताग आलाय राडा.
म्हणलं आता तिथून उठा, सुरू झालंय म्हणलं, इकडे येऊन बसले.
कशी आई से. चल जा उठ.
जेवले.
बाटुल्या कॉल कर बरं तिला, म्हणा भांडणं कशामुळे झाली काय काय.
घ्या की कॅमेरा तिकडं, खावा द्या की काय.
खा की आता.
भूक लागली,
माणसं म्हटलं तू खात नाही, आता तोंडाने खात्यात की. हा तोंडात घालायला लागली, कॅमेरा चालू केला, ठेवलाय खाली. निवळ आड मोठे लागा तू.
भूक लागली मला इथून.
ते संध्याकाळ बघ एकदा कसे खाऊन पिऊन टुमटुम येत आहे.
बसा जेवायला.
चला शूटिंगला जायचं मित्रांनो अजून.